आणि बस करा ना हे भावनेचं राजकारण. बोला ना, महागाईवर बोला, चला बोलूया. बेरोजगारीवर बोलूया, चला बोलूया. देशभरात हा विषय गाजतोय. पुण्यातल्या विद्यार्थ्यांना जाऊन विचारा MPSC बद्दल आणि सरकारबद्दल त्यांच्या मनात किती राग आहे.
हक्काची नियुक्ती मिळालीच पाहिजे. हक्काची नियुक्ती मिळालीच पाहिजे.
त्यांचे पैसे घेतलेत फीचे, तुम्ही परत पण नाही केले. बोलूया ना, शेतकऱ्यांच्या मालाबद्दल बोलूया, शेतीमालाच्या भावाबद्दल बोलूया, मॅक्झिमम सपोर्ट प्राईसबद्दल बोलूया. चला बोलूया पवार, ajitpawar साहेब. कशाला पवार विरुद्ध पवार लढाई होऊच शकत नाही. ही जातीयवादी विरुद्ध पुरोगामी लढाई आहे. ही गद्दार विरुद्ध निष्ठावानांची लढाई आहे. आणि कोणी किती काही म्हणू दे, तुम्ही गद्दारीच केली. तुमच्यासाठी दुसरा शब्द नाही, तुम्ही गद्दारीच केली. तेव्हा आम्ही दरोडेखोर आहोत का, आम्ही चोरटे आहोत का? वाद स्वतःच्या कर्तृत्वावर माणूस उभा राहतो. जेव्हा जेव्हा साहेबांनी बंड केलं तेव्हा साहेबांनी स्वतःची निशाणी घेऊन महाराष्ट्रात आमदार लढवले. असे निशाण्या चोरून नाही आणले इथनं तिथनं.